झाली होती ती. अक्षरशः मी डोकंसुद्धा घेतलं हॉस्पिटलमध्ये येऊन आणि मी अशीसुद्धा बोलली स्वामींना की स्वामी, तुम्ही माझी ओटी भरली ती तुम्हाला खाली करण्याचा अधिकार नाही आहे. खूप बोलली मी आणि त्यावेळेस माझी परिस्थिती काय होती ना हे मला माहीत आहे, इथल्या लोकांना मला सांगायचं होतं की मला कसं वाटत आहे, काय वाटत आहे याच्यापेक्षा तुम्हीसुद्धा एक आई आहे, एक स्त्री आहे. त्याच्यामुळे प्लीज निदान माझ्या मुलांविषयी बोलताना तरी व्यवस्थित बोला. जे काही तुमचं असेल ते मोठ्या व्यक्तींपर्यंतच ठेवा. लहान मुलांना प्लीज टॉर्चर करू नका, त्रास देऊ नका, ट्रोल करू नका. प्लीज खरंच माझी तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट आहे की प्लीज माझ्या मुलांना ट्रोल करणं सोडून द्या प्लीज. हॅलो, नमस्कार. दुःख आणि संकट कोणावर कधी कसं येणार हे कोणालाच माहिती नसते, बरोबर ना? मी जे काही माझ्यासोबत होते किंवा आहे ते याच्यातून लढण्याची किंवा समोर जाण्याची माझी ताकद आहे, म्हणून मी कोणाला उत्तर देत बसत नाही. आणि कालच्या जो मी माझ्या मुलावर जी परिस्थिती आली होती किंवा माझ्यावर जी परिस्थिती आली होती ती मी फक्त माझ्या यूट्यूब फॅमिलीशी शेअर केली होती. जे लोक माझा व्हिडिओ बघतात किंवा माझ्या मुलांना व जे प्रेम करतात त्या लोकांसाठी मी तो व्हिडिओ टाकला होता. आणि तिच्यासाठी भरपूर लोकांनी एक जी आई, ज्या प्रत्येक आईने व्हिडिओ बघितला ना त्या प्रत्येक आईच्या डोळ्यात अश्रू आले. कारण ते कमेंट बॉक्समध्ये पण सांगत होते की ताई तुमचं व्हिडिओ पाहून आम्हालाच खूप वाईट वाटलं. भरपूर जणांनी हे पण सांगितलं की ताई घाबरू नका, स्वामी तुझ्यासोबत आहे, तुझं सर्व ठीक होणार. आणि भरपूर जणांनी स्वराजसाठी प्रार्थना केल्या. भरपूर जणांनी हे पण सांगितलं की बाबा असं आमच्या मुलांसोबत पण झालं होतं. आता कसं आहे, त्याला ताप आला होता, तो मेंदूत गेला, 107 ताप होता त्याला. इथं आल्यानंतरसुद्धा 15 ते 20 मिनटं त्याला झटके आले. त्या दिवसची परिस्थिती आम्हाला माहीत आहे काय झाली होती ती. अक्षरशः आम्ही डोकंसुद्धा घेतलं हॉस्पिटलमध्ये येऊन. आणि मी अशीसुद्धा बोलली स्वामींना की स्वामी तुम्ही माझी ओटी भरली ती तुम्हाला खाली करण्याचा अधिकार नाही आहे. खूप बोलली मी. आणि त्यावेळेस माझी परिस्थिती काय होती ना हे मला माहीत आहे, इथल्या लोकांना माहीत आहे, बरोबर. परंतु हा व्हिडिओ टाकण्याच्या जी कोणी XYZ असेल, माझी दुश्मन असेल, कोणी पण असेल, पण तुम्ही एक आई तर असाल एवढं माहीत आहे मला. आई असणारच तुम्ही. आई एक तर बिगर लग्नाचे असाल तर तुम्ही कधी ना कधी आई होणारच.
परंतु तिथं तुम्ही एक कमेंट करता मला येऊन की आता कसं वाटत आहे तुला, समजलं का दुसऱ्यांना दुःख देण्याचं कारण. तर मला तुला सांगायचं आहे की मी आजपर्यंत कोणालाच दुःख दिलं नाही. माझ्याच्याने उत्तर देणं झालं नाही तर मी शांत बसते, मी चूप बसते. कारण खालच्याने कितीही काही उड्या मारू द्या, वरच्याला माहिती असते माझी परिस्थिती काय आहे काय नाही, बरोबर ना. परंतु एखाद्यावर संकट आलेलं आहे, तुम्ही नाही त्याला धीर देऊ शकत, नाही तुम्ही त्याला काही करू शकत, तर निदान त्याच्या जखमेवरचं खिप्पोल काढण्याचं काम तरी करू नका. देव न करो, मी तर हेच म्हणते, माझ्या दुश्मनावर सुद्धा, त्यांच्या दुश्मनाच्या मुलांवर सुद्धा किंवा दुश्मनावर सुद्धा ही वेळ येऊ देऊ नको. कारण जेव्हा आपल्या मांडीवर आपल्या बाळ असं करते आणि सर्व लोक जमा होतात, हॉस्पिटलमध्ये न्यावं लागते, ऑक्सिजन लागते, काय काय जे प्रोसिजर लागते, नळ्या लागतात, हे ते लागते, हे जेव्हा प्रोसिजर हे काही बघते ना तेव्हा पायाखालची जमीन चालली जाते. जीव गुदमरत होता माझा की आता माझ्या मुलासोबत काय होणार काय नाही. कारण त्याच्यावर वारंवार संकट येत राहतात, वारंवार संकट येत राहतात. मी त्या संकटांना घाबरत नाही आणि मी संकटाला घाबरणारी मुलगी पण नाही आहे. पण हे जे तुम्ही एवढीशा मुलाला बोलत आहे की आता कसं वाटत आहे, तर मला कसं वाटत आहे हे तुम्ही एक वेळा आई झाल्यावर किंवा तुमच्या मुलांवर संकट आल्यावर तुम्हाला समजणार. म्हणजे कोणाचं काय सुरू आहे आणि तुमचं काय सुरू आहे. तर प्लीज मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की मी माझ्या मनातच आता ठरवलेलं आहे की मी कोणालाही उत्तर देत बसणार नाही, मला कोणाच्याही नांदी लागायचं नाही आहे. आणि प्लीज होईन शक्यतोवर ते मी तुम्हाला खरंच रिक्वेस्ट करत आहे की प्लीज मला माझ्या मुलासाठी जगू द्या, माझ्या मुलासाठी मला काम करू द्या, माझ्या मुलासाठी मला हे करू द्या, मला प्लीज त्रास देऊ नका. आणि जर मी तुमच्या कोणत्या भावना दुखवल्या असेल किंवा काही केलं असेल ना, तर माझी तुम्हाला खरंच रिक्वेस्ट आहे, कायदेशीर करा, आपण कायदेशीर मार्गाने समोर जाऊ, पण प्लीज स्टॉप करा हा विषय. काही पडलेलं नाही आहे, याच्यामुळे सर्वांचं नुकसान होत आहे आणि नुकसानच होणार आहे, बाकी काहीच होणार नाही आहे. आणि माझ्या आयुष्यात हे माझ्या मुलावर हे जे संकट येणार होतं हे कोणी रोखल्याने रोखल्या गेलं नसतं. भरपूर ऊन आहे, त्याच्यानंतर कधी पाणी येत आहे, कधी काय होत आहे, डॉक्टरनी सांगितलं, त्याचे रिपोर्ट आलेले आहेत, हिमोग्लोबिन व्यवस्थित आहे, वजन व्यवस्थित आहे, त्याच्या पेशी वाढलेल्या आहे, सोडियमचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याला इन्फेक्शन आहे. डॉक्टरनी त्याला डायपर वगैरे लावायला सक्त मनाई केलेली आहे.
आणि बस एवढंच. आणि तुम्हाला मी सांगितलेलं आहे की तो झाला होता तेव्हा पण तो काचात होता, तेव्हा पण परिस्थिती माझी खूप बिकट होती, कारण तो 9 महिन्याच्या आधी झालेला मुलगा आहे. आणि जे कमी दिवसाचे बाळ असतात हे तुम्हीसुद्धा कुठं पण डॉक्टरला विचारा, ते खूप सेन्सिटिव्ह म्हणजे नाजूक असतात, त्यांच्यावर भरपूर लक्ष ठेवावं लागते. त्याच्यानंतर 1.5 वर्षाचाच असताना त्याच्या त्या हातात गाठ होती, त्याचं ऑपरेशन झालेलं होतं. म्हणजे त्याच्यावर वारंवार अशी संकटं येत राहतात. आणि मी खोटी नाही सांगत, मी माझ्यापेक्षा जास्त माझ्या मुलांना वर लक्ष देते. त्याला जे पाहिजे, मी अंडी खात नाही, पण डॉक्टरने जेव्हा सांगितलं तेव्हापासून मी त्याला अंडी देते, त्याला मी ते सर्व काही देते. म्हणूनच डॉक्टरसुद्धा बोलले की त्याचा वजन आणि हिमोग्लोबिन एकदम व्यवस्थित आहे. 12 पॉईंट काहीतरी त्याचं हिमोग्लोबिन आहे, वजनसुद्धा 13 किलो आहे. आणि राहिला प्रश्न तो आजारी पडायचा, तर तो पडला, संकट आलं, माझ्या यूट्यूब फॅमिलीशी शेअर केलं. तुम्ही लोकांनी जे माझ्यासोबत मला माझ्या स्वामींजवळ प्रार्थना केली म्हणून आज माझं बाळ सुरक्षित आहे, मस्त खेळत आहे, लवकरच त्याला सुट्टी पण होणार आहे. पण आता इथून पुढे मी कोणालाही उत्तर देत बसणार नाही आहे, मी कोणाचा विषय घेणार नाही आहे. कारण माझ्या मुलाला त्या दिवशी जर कमी जास्त झालं असतं तर मी स्वतःला कधीच आयुष्यात माफ करू नसते शकली. आणि माझ्या नवऱ्यानं पण सांगितलं की जर तुला जास्त त्रास होत असेल तर आपलं नाश्ता सेंटर चालू कर, यूट्यूब बंद कर, परंतु याच्यामुळे आपली फॅमिली डिस्टर्ब होतील, आपले मुलं डिस्टर्ब होतील, असं काहीही करायचं नाही किंवा काहीही करू नये. तर प्लीज मी बघणार, जर जास्तच मला त्रास झाला तर मी यूट्यूबसुद्धा बंद करून देणार, परंतु प्लीज मला कोणीही त्रास देऊ नका. मी रिक्वेस्ट करते, मला माझ्या मुलांसाठी तर बस मला एवढाच सांगायचं होतं की मला कसं वाटत आहे, काय वाटत आहे याच्यापेक्षा तुम्हीसुद्धा एक आई आहे, एक स्त्री आहे, त्याच्यामुळे प्लीज निदान माझ्या मुलांविषयी बोलताना तरी व्यवस्थित बोला. जे काही तुमचं असेल ते मोठ्या व्यक्तींपर्यंतच ठेवा. लहान मुलांना प्लीज टॉर्चर करू नका, त्रास देऊ नका, ट्रोल करू नका. प्लीज खरंच माझी तुम्हाला हात जोडून रिक्वेस्ट आहे की प्लीज माझ्या मुलांना ट्रोल करणं सोडून द्या प्लीज.